हाय नमस्कार सगळ्यांना. चला शुभ्रा तर शूज घालून कुठं चालली काय माहित. चालली का तू? बुर चालली का? पाकिट आहे, पाकिट आप्पांचं पाकिट आहे ही. हा पाकिट उरकून बसली हो का. धर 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 म्हणती, देती आपणला. हाय का नाही? जायचंय का तुला? तुला जायचंय आपण बर? हाय ग, जायचंय का आजी बर? चला तर आजी कुठं चालली तुम्ही म्हणता ना, आजी कुठं चालली ग?
हं?
कुठं चालली या?
मतदान.
<laughs> मतदान करायला. परत अजून एक काम आहे, ती काम कराय होय तिकडं जाऊन.
हम्म.
परत ही ही मेन आहे या, म्हणजे बाकीचं चुकलं तरी काय हरकत नाही, पण ही आणाय जायला लागल.
गोळ्या आणायच्या. गोळ्या संपल्या त्या दोन तीन.
आज दोन दिवस झालं दुखतेत गुडघं आहे ना, गोळ्या चालू आहेत त्याच्यामुळं.
हा.
आता गोळ्या आणायच्या, बांगड्या भरायला जायचं आणि मतदान करायचं, एवढी तीन कामं करून यायची, बरोबर का?
हा.
परत आले अजून गुरं आहेत चार वाजता, हा गुरं सोडावं लागते.
मग काय. हम्म.
तर तर असू द्या. हा इकडं शुभ्रा जेवण हे सगळं आमचं झालं, आवरलं.
पुरीला नीट सांभाळ.
चला हो हो पोरीला ते बुटबीट घालून तयार झालं या.
हा. आणि ती राहतं होय कुठं, मी राहतो, ऊन लागतंय मरणाचं.
<laughs> लय ऊन लागतं, गार लागतं.
आणि ती लय बोंबालतं मग कुठं हिंडावून यावं.
आपण काढलं बूट घालाय, तिनं पण तिचं बूट शिवल्या तर या फिट केलं कुठंतरी आणि मग घातलं, जरा ढिलं होते तिला ती. इकडे ये शुभ्रा,
हा, इथं मम्मी पशी बसायचं आव.
मम्मी पशी बसायचं आजी म्हणती.
हा.
चला तर मला कपडे धुवायचे अजून, काम बाकीचं सगळं, भाजी भाकरी चपाती भाजी केली आज.
बूट बूट घालायचा.
आईने एक बार गुरं चारून आणली, आणली का नाही?
हा, आताच बांधल्यात बारा वाजता.
आता पाणी पाजून बांधल्यात, आता परत चार वाजता सोडायची, तर ही बाकीची कामं उरकून यायची.
हा.
ती कोण गाडी येतात है ना, असं जायला माणसांना है ना.
हा. मग काय.
पण आईन ती गाडी चालल्या ते, त्यांना नंतर एम I D सीत जायचंय तिकडं. इकडे ये बाळा, घे म्हणती आपाला.
आता तुझ्यासाठी चार चाकी घ्यावं लागेल मग.
<laughs> न ग, तिला काय करायचंय.
हा कुठं
Bye bye
जायचं? Bye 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 मम्मीला म्हणा बाय बाय.
बाय बाय कर मम्मीला.
आईला म्हणा बाय बाय.
बाय बाय.
मम्मीला, मला नाही. हा.
<laughs> कोण तुला न्यायचं?
गाडी कुठे आहे आपली?
बाय बाय नको, ऊन लागतं, ऊन सर्दी होती, ऊन लागतं, वारं लागलं. चला ये माझ्याकडे, ये ये की,
चिठी घेतली का ती मतदानाची?
गप्प म्हणते, गप्प म्हणते,
ये की, ये नाही माझ्याकडं, तिला पण जायचंय म्हणून ये नाही बहुतेक.
जायचे.
चला आता आईंची पर्स हो का.
कसं काय पर्स? पर्स पण ही छान आहे. आईन पुरती तेवढीच मोजकीच तेवढीच घेतात आपलं आणि जात्यात.
हम्म?
तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसातून आता येतील तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम व्हिडिओ. कसं होतंय व्हिडिओ काढणंच होत नाही, कंटेंट गवत नाही, कशा व्हिडिओ काढावा कशावर नाही. पण असंच कुठं जाणं येणं सुरू असलं की आता झालं रानात ही करायचंय, कांदा लावायचा एक दोन दिवसांनी, म्हणजे रोप टाकायचंय, मग लसूण लावायचंय, मग तुम्हाला अजून दोन दिवस लसणाचा व्हिडिओ येतील. होय, पर्स साडी हवा चालली का तुमची?
हम्म. मग काय,
हम्म? <laughs> आवरलं नीटनाटकं कपाट लावलं, त्यांना म्हणलं वापरत जावा साड्या, ठेवून तरी काय करायचं.
पप्पा काय करतोय बघ बरं. पप्पा धर, पप्पा बरं जायचं गावात.
होय,
काय रानात जायचं म्हणलं फटकं तुटकंच नेसावं लागतं.
कसं होतं तिकडं बाउंड्री सारी कुसाळ, रानात सारं गवातन ही असतं, त्याच्यामुळे मग भा- चांगल्या चांगल्या साड्या खराब होत्यात है ना.
काय ग, जायचं
मग काय.
त्याच्यामुळे मग असं कुठं जायचं चांगल्या भारी भारी होत्यात म्हणून मग घालायच्या.
कुठलं जायचं
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
आता काय? पिपीप जायचं.